नृत्यांगना आलेल्या आहे आणि नृत्यांगनांनी गीत बदललेलं आहे. वेगवेगळ्या चालीवर वेगवेगळे नृत्य करत आहेत, परंतु गोरक्षनाथांना आता आपल्या शिष्या गुरुकडे जायचं होतं, म्हणून गोरक्षनाथांनी मृदुंगामधून एक वेगळाच आवाज काढलेला आहे. श्री राजामध्ये श्रीयाच श्रिया, श्री राजामध्ये श्रीयाच श्रिया, नवती मुभा तिथं पुरुष जाया. श्री राजामध्ये श्रीयाच श्रिया, नवती मुभा तिथं पुरुष जाया. श्री वेशामध्ये गोरक्षनाथ बसले या वाजवाया. श्री वेशामध्ये गोरक्षनाथ आले बसले वाजवाया. मृदुंगामधून आवाज आला, चलो मच्छिंद्र गोर. मृदुंगामधून आवाज आला, मृदुंगामधून आवाज आला, मृदुंगामधून आवाज आला. श्री राजामध्ये श्रीयाच श्रिया, नवती मुभा तिथं पुरुष जाया. श्री वेशामध्ये गोरक्षनाथ आले बसले वाजवाया. श्री वेशामध्ये गोरक्षनाथ आले बसले वाजवाया. मृदुंगामधून आवाज आला, मृदुंगामधून आवाज आला, मृदुंगामधून आवाज आला, मृदुंगामधून आवाज आला. मोहमायेच्या जाळ्यात फसले पहा मच्छिंद्रनाथ, योग साधना विसरून गेले रमले श्री राजात. रमले मैनाकिनी सवे संसार ताटला वैराग्य हे बुडाले. मैनाकिनीला शापत होता, विधी लिखित हे घडले. मिनीनाथ हे पुत्र लाभले, राज होऊनी सुख भोगिले. सुख वैभव राज विलास मच्छिंद्राच्या पाया. सुख विलास राज वैभव मच्छिंद्राच्या पाया. हे मृदुंगामधून आवाज आला, मृदुंगामधून आवाज आला. वा वा वा, मधून आवाज आला, मृदुंगामधून आवाज आला. गुरु भेटीला व्याकुळ होई गोरक्षाचे मन. गुरु मच्छिंद्र घेऊन जाईल गोरक्षाचा पण. कानिप गोरक्ष भेट झाली, बसले होते निवांत. कानिप बदले गोरक्षांना ऐकून घ्यावे शांत. मैनाकिनीच्या त्या फेऱ्यात नाथ मच्छिंद्र श्री राजाच्या, मैनाकिनीच्या त्या फेऱ्यात नाथ मच्छिंद्र श्री. कानिपाचे बोल ऐकून सुखावली काया. कानिपाचे बोल ऐकून सुखावली काया. हे मृदुंगामधून आवाज आला, हे मृदुंगामधून आवाज आला, हे मृदुंगामधून आवाज आला. आवाज येतोय कुठेतरी. अरे मृदुंगामधून आवाज येऊ लागला. हे बंद करो. कोण वाजवताय? आवाज कुठून येतोय? मच्छिंद्रनाथ महाराज उठलेले आहेत. कुठून येतोय हा आवाज? आवाज आलाय मला, परत वाजवा. हे मृदुंगामधून आवाज आला, हे मृदुंगामधून आवाज आला,
चलो मच्छिंदर
हे थांबवा. अरे तुम्ही नृत्यांगना बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी येतात, पण आज हा वादक कोण आहे? मच्छिंद्रनाथांना वाटलं हा आवाज कुठून येतोय? चलो मच्छिंदर गोरख आया. अरे गोरख तर इथे कुठे दिसानात, पण आवाज कुठून येतोय? कोण वाजवतोय? परत एकदा वाजवा. श्रीनगरीच्या विषणताई अवतरले गोरक्ष, या नगरीच्या रक्षणाला वीर मारुती दक्ष. आदेश आदेश. मारुतीच्या फुफकाराने व्याधिले प्रांत, पुरुषागमन होता नगरी राही जिवंत. गुरु शिष्याचा पवित्र नात, गुरुचरणाची आस मनात, गोरक्षाची गुरुभक्ती कशी जाईल वाया, गोरक्षाची गुरुभक्ती कशी जाईल वाया. हे मृदुंगामधून आवाज आला, मृदुंगामधून आवाज आला, हे मृदुंगामधून आवाज आला. ज्या वेळेस हे चालू आहे त्यावेळेस श्री वेशामध्ये आलेले गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथ महाराजांजवळ येतात आणि मच्छिंद्राजवळ आल्यानंतर.